आज आपण राहता शहरामध्ये एक अशा ठिकाणी आहोत की ज्या ठिकाणी प्रत्येकाला एक न एक दिवस जायचंच असतं. त्या जाण्यासाठी हा चांगला मार्ग, चांगलं ठिकाण. अगदी जाताना डोळे बंद असतात, या जगातलं काही दिसत नसतं, तरी ते चांगलं वाटावं, चांगलं असावं, चांगलं दिसावं यासाठी राहता नगर परिषदेने नक्की किती खर्च केला याबाबत मी आकडेवारी तर सांगू शकत नाही, परंतु राहता नगर परिषदेने हा अमरधाम राहता नगर परिषद हा जो बोर्ड लागलेला आहे, हे पूर्वीचं या ठिकाणचं प्रवेशद्वार. सर्व काही व्यवस्थित होतं, परंतु या ठिकाणी सुधारणा करायच्याच, सुधारणा करायच्याच म्हटल्यावरती खर्च करणं आलं. खर्च केला की की खर्चामधनं सर्वच गोष्टी आल्यात. ह्या शासनाच्या खर्चातून करत असताना कुणालाही दुःख होत नाही. तीच परिस्थिती या राहता नगर परिषद, राहता वैकुंठ धामाची आपण बघू शकतो. या वैकुंठ धामामध्ये जेव्हा जेव्हा अंत्यविधीसाठी येतो आपण, या ठिकाणी राहता शहरामध्ये अतिशय मोठा खर्च करून हे एक सामाजिक दृष्टिकोनातून सुंदर असं ठिकाण बनवलेलं आहे. या ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठी बाकडे बनवलेले आहेत. या ठिकाणी सर्व सोयींनी युक्त असं स्टेडियम टाईप स्टेजेस बनवलेले आहेत आणि अंत्यविधीसाठी या ठिकाणी वीरभद्र देवस्थान ट्रस्टची एक गाडीसुद्धा आहे. या ठिकाणी अंत्यविधी करण्यासाठी आपण जे ठिकाणं म्हणतो ती चार ठिकाणं बनवण्यात आलेली आहे. आज आपण बघू शकतो, शहरामध्ये वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवड या गोष्टीकडे सर्वांचंच दुर्लक्ष झालेलं आहे. आज शहराची लोकसंख्या, देशाची लोकसंख्या, जगाची लोकसंख्या याचा विचार केला तर 50%पेक्षा जास्त व्यक्तींना अंत्यविधीसाठी लाकडाचाच वापर करावा लागतो. म्हणजेच याचा अर्थ असा की या देशातील जेव्हा या व्यक्ती मयत होणार आहेत, त्या अंत्यविधीसाठी, प्रत्येकाच्या अंत्यविधीसाठी एका एका वृक्षाची गरज पडणार आहे आणि अशा प्रकारे या देशातील वृक्ष जंगलं ही हळूहळू संपणार आहे. अर्थात या क्रिमेशनसाठी गावोगाव असे स्मशानभूमी न बनवता तालुक्याच्या काही ठराविक ठिकाणी इलेक्ट्रिफिकेशन करणं अतिशय गरजेचं आहे. देशामध्ये विजेचं उत्पादन भरपूर आहे अथवा विजेचा वापर जरी झाला तरी त्या वापरामुळं वृक्षांच्या संख्येवरती कुठलाही परिणाम होणार नाही. राहाता नगर परिषदेने अथवा या मतदारसंघाचे, लोकसभा मतदारसंघाचे खासदार अथवा आमदारसाहेब यांनी राहाता शहरामध्ये इलेक्ट्रिक क्रिमेशनची निर्मिती केली पाहिजे. असे केल्यामुळे ते इलेक्ट्रिक क्रिमेशन अतिशय कमी वेळात होते आणि यामुळे कुठल्याही वृक्षाची तोड करण्याची गरज पडणार नाही. परिणामतः देशामध्ये वृक्ष तोडीचं प्रमाण कमी होईल, निसर्गाचं संवर्धन होईल आणि चांगलं आरोग्य, चांगला निसर्ग ह्या सर्व गोष्टी सहज शक्य होतील. यासाठी राहाता प्रशासनाने, राहाता नगर परिषदेने, माननीय नामदार साहेब, माननीय खासदार साहेब यांनी राहाता शहरातील या स्मशानभूमीकडे, या अमरधाम भूमीकडे विशेष लक्ष देऊन एक इलेक्ट्रिक क्रिमेशनचे संयंत्र बसवणे अतिशय गरजेचे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.